दर्यापूर तालुक्यातील नाचोना या गावात वास्तव्य करत असणारे एक सामान्य कुटुंब आज रात्री 8 वाजताच्या सुमारास आपल्या अंगणात गप्पा गोष्टी करत असताना त्या गावातील अवैधपणे दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीने जुन्या वैमनस्यातून रागाच्या भरात त्यांचे चारचाकी वाहन चक्क घराच्या अंगणात आणून वृद्ध व महिलांच्या अंगावर भरधाव वाहन घालत अक्षरशः धिंगाणा केला. या प्रकरणात 3 जण जागीच ठार झाले असून अन्य 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नाचोना या गावात हा भयंकर प्रकार घडला असून सर्वत्र अफरातफरीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच अमरावती जिल्हा शिवसेना प्रमुख गोपाल पाटील अरबट व त्यांची चमू गावात पोहोचल्याने पुढील अनर्थ टाळला असून घटनास्थळावरून तातडीने संबंधित जखमी व मृत लोकांना शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात तातडीने भरती केले. या प्रकाराने संपूर्ण गावात शोककळा पसरली असून सदर घटना ही जुन्या वैमनस्यातून झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या प्रकारातील आरोपी याचा दारूचा व्यवसाय नाचोना या गावामध्ये अवैधपणे सुरू असून खल्लार पोलिसांच्या आशीर्वादाने सदर प्रकार राजरोसपणे गावात सुरू आहे असा गंभीर आरोप मृतकांच्या नातेवाईकांनी यावेळी केला असून आज सायंकाळी 8 वाजताच्या दरम्यान हा प्रकार घडला आहे. गंभीर जखमींना तातडीने अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले असून मृतकांना शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष टाले व त्यांच्या चमूने उपजिल्हा रुग्णालयाला भेट दिली असून या संबंधातील माहिती वरिष्ठ स्तरावर पाठवण्यात आली. या घटनेत मृत झालेल्यांची नावे खालीलप्रमाणे: अनुसया शामराव अंबोरे वय 67 मृत, शामराव लालूजी अंबोरे वय 67 मृत, अनारकली मनोहर गुर्जर वय 43 मृत. जखमी असलेल्यांची नावे शारदा उमेश अंबोरे वय 40, उमेश अंबोरे वय 40, किशोर शामराव अंबोरे वय 38, सर्व राहणार नाचोना खुर्माबाद, तालुका दर्यापूर. सदर प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी दर्यापूर यांच्या आदेशाने दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष टाले व खल्लार पोलीस स्टेशन करीत आहेत. सदर घटनेतील मृत लोकांच्या अंगावर तलवारी व चाकूच्या जखमा दिसत असून यासह वाहन अंगावर आल्याच्याही जखमा दिसत आहेत. सदर प्रकरणात 3 जण मृत्यू झाले असून अन्य तिघांना अमरावती येथे रेफर करण्यात आले आहे, अशी माहिती डॉक्टर संतोष डाबेराव, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
झाला, आम्ही उभंच होतो फक्त रोडवर. रोडवर. त्याने एकदम धडकन गाड्या आणल्या अंगावून आमच्या.
म्हणजे मागं पुढे, मागं पुढे.
मागं पुढे, मागं पुढे. रिवर्स घेऊन अजून गाडी आणली.
पळायला चान्सही नाही दिला.
पळायला चान्स नाही दिला आम्हाला.
कोण आहे तो गावातला?
गावातला चंदन
गावातला शेजारला.
नाव काय त्याचं?
चंदन गुजर.
काय करते?
दारूचा धंदा करते तो.
कोण्या गावचा?
नाचोण्याचा. नाचोण्याचा. जीव घेत होता तो.
कोण आहे तो? कोणत्या गावचा आहे तो?
दारूवाला होय तो, दारूवाला. दारू विकते तो, दारूत राहते नशात, 24 तास नशात.
कोणत्या गावचा आहे तो? कोणत्या गावचा?
नाचोण्यातलाच होय, आमच्या घराशेजारचाच होय बापा तो. लोकांवर रंगोली करते तो, दारू पिऊन सन्या चाकू भाले काढते निरा लोकांवर तो.
लावला तर फोन तर उचलायला पाहिजे पोलीसवाले ना. लगेच 10 मिनिटात फोन लावला ना आम्ही, मग फोन उचलायला पाहिजे ते. 108 वर फोन लावला म्हटलं.
112 नाही लावला?
नाही, 112 वर लावला म्हटलं. जर त्या जखमी होत्या, 108 वर लावला आणि 112 वर लावला म्हटलं. एकही गाडी नाही आली ना, एकाही पोलीसवाले नाही आली म्हटलं आमच्या तिथं.
किरण होले, Janvikas News, दर्यापूर. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.